संदर्भात आणखी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मृतांच्या वारशांना 5 लाखांची मदत दिली जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री सहायता निधीतून मदतीची घोषणा करण्यात आलेली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च बीएमसी आणि बेस्ट करणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही घोषणा केलेली आहे. तर काल कुर्ल्यामध्ये मोठा अपघात झालेला होता. 6 जणांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे, तर 49 जण यामध्ये जखमी आहेत. त्यांच्यामध्ये विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहे आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मदतीची घोषणा केलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, मुख्यमंत्र्यांनी मदतीची घोषणा केलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
श्वेता, अगदी बरोबर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता एक ट्विट करून या सगळ्या संदर्भामध्ये महत्वाची माहिती दिली आहे. कुर्लामधील बेस्ट अपघात प्रकरणामध्ये ज्या लोकांचा मृत्यू झाला त्याबद्दल शोक व्यक्त करत या मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये मदत देण्यात येईल. तसंच या घटनेमध्ये जे जखमी आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च महापालिका आणि बेस्ट प्रशासन करेल अशा प्रकारचे आदेश देखील मुख्यमंत्र्यांच्या वतीने देण्यात आले. अशा प्रकारची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्स पोस्टच्या माध्यमातून केली आहे. काल आपल्या सगळ्यांना माहिती, काल रात्री कुर्ल्यामध्ये एका भीषण अपघातानं अनेक जणांचा मृत्यू झाला, त्यासोबत अनेक जण जखमी देखील झाले होते. या सगळ्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी शोक व्यक्त करत जे जखमी आहेत त्यांच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी आणि वारसांशी त्यांना देण्यात येणार त्या सगळ्या संदर्भामध्ये घोषणा केली आहे. श्वेता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.
Zee 24 तास.